नमस्कार मंडळी, तर आज आपण वेलचीची पावडर कशी करायची आहे ना ते पाहणार आहोत. सणवार जवळ आलेले आहेत, त्यामुळे प्रत्येक वेळेला आपल्याला ही वेलचीची पावडर लागणार आहे. पण ती एकदाच करून ठेवली तर किती छान, म्हणजे प्रत्येक वेळेला वेलची घ्या, ती सोला, मग त्यामध्ये साखर घालून ती बारीक करा किंवा मग बरेच जण वेलचीची पावडर करून देखील ठेवतात, पण मग त्यामध्ये ते साखरेचा वापर करतात कारण वेलची पटकन बारीक व्हावी ह्यासाठी. पण आज आपण अजिबात साखर न वापरता ही हिरवीगार आणि सुवासिक अशी वेलचीची पावडर कशी करायची ना ते पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर चला वेलची पावडर बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी ते मी पाऊण वाटी होईल इतकी वेलची घेतलेली आहे आणि ह्याचं वजनी प्रमाण वीस ग्रॅम आहे. तर वीस ग्रॅम इथे वेलची घेतलेली आहे. शक्यतो वेलची घेताना अगदी ताजी घ्या आणि अगदी हिरवीगार आणि मोठी अशी वेलची असते ना ती घ्या, म्हणजे पावडर आहे ती खूप छान होते आणि खूप दिवस आहे अशी संपेपर्यंत राहते. तर इथेही वीस ग्रॅम मी वेलची घेतलेली आहे. सुरुवातीला आपण कढईमध्ये ही वेलची भाजून घेणार आहोत. वेलची भाजत असताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे मी लो केलेला आहे आणि लो फ्लेमवरती अगदी वरच्या त्या सालीवरती डाग पडेपर्यंत आपण ही वेलची छान भाजून घेणार आहोत. तर हीच महत्त्वाची टीप आहे की वेलची भाजल्यामुळे ते मिक्सरमध्ये अगदी सालेसोबत चांगली छान त्याची पावडर तयार होते, पटकन बारीक होते, अजिबात आपल्याला यामध्ये साखर वापरावी लागत नाही. बऱ्याच वेळेला बघा ही वेलचीची साल आहे ना ती वेस्ट जाते. म्हणजे काय होतं, आतील जे बी आहे ना वेलचीचं ते आपण घेतो, त्यामध्ये साखर घालतो आणि मग बारीक करतो. मग ही साल आहे ती आपण चहामध्ये वापरतो किंवा मग बऱ्याच वेळेला ती वायासुद्धा जाते. तर तसं होऊ नये ह्यासाठीच आपण सालेसोबतच ही पावडर करून ठेवणार आहोत. तर आता इथे ना मी अगदी छोट्या आकाराचं अर्ध जायफळ घेतलेलं आहे, जे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर जायफळ वापरायचं नसेल, नाही वापरला तरीही चालेल. अशी फक्त भाजलेली वेलची वाटून घेतला तरीही चालेल. पण बघा बऱ्याचशाच पदार्थांमध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालावी लागते, तर त्यासाठीच एकत्र ही पूड करून ठेवली ना तर काहीच हरकत नाही आणि खूप छान सुगंधित अशी ही पावडर तयार होते. तर बघा अशा पद्धतीनं ना अगदी डाग पडेपर्यंत मी ही वेलची छान भाजून घेतलेली आहे. आता ही वेलची जी भाजलेली आहे ती आपण एका ताटामध्ये काढून याला पूर्णपणे आपण गार करून घ्यायचं आहे. अजिबात गरम असताना मिक्सरला लावायचं नाही. तर आता ही व्यवस्थित अशी मी गार करून घेतली आणि मग मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ना ही वेलची आपण काढून घेणार आहोत आणि अगदी ह्याला बारीक अशी पावडर तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा अगदी हिरवीगार आणि छान सुवासिक अगदी छान सुगंध याचा सुटलेला आहे आणि अशी ही पावडर इथे आपली तयार झालेली आहे. आता जर तुम्हाला वाटलं की यामध्ये ना अजून सालीचे छोटे छोटे धागे आहेत तर तुम्ही ही पावडर चाळून घेऊ शकता, पण तसं करण्याची मला वाटतं काहीच आवश्यकता नाही. पूर्ण व्यवस्थित अशी जी साल जी आहे ना तिची पावडर तयार होते. आता अगदी हवाबंद बरणीमध्ये ना ही पावडर आपण अशी भरून ठेवायची, म्हणजे त्याचा सुगंध आहे असा राहतो, ती अगदी फ्रेश राहते. जी आपली वेलचीची बरणी असते ना छोटी, त्यामध्ये तुम्ही ही पावडर भरून ठेवू शकता. तर सणवार आलेत आणि आपल्याला वेळोवेळीला ही वेलचीची पावडर लागते, तर पटकन अशी आपण ही वेलचीची पावडर घेऊन वापरू शकतो. तर त्यासाठी तुम्ही सुद्धा ही अशा पद्धतीने वेलचीची पावडर एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण तुमची छानशी एक कमेंट मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. त्यामुळे प्लीज आवर्जून कमेंट करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकन क्लिक करा, म्हणजे अशा छानशा रेसिपीजचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.